या दोघांमध्ये जुगलबंदीचा सामना होईल, याच्यामध्ये काही शंकाच नाही. मंडळाच्या ऑल इंडिया बाउंड्री लाईनवरती ताबा घ्यायचा आहे. सुनील दादा बोले, योगेश दादा सूर आहे.
तरी सर्वांनी टाळ्यांच्या गजरात कल्पेश याचं अभिनंदन करायचं आहे.
यांना विनंती करतो. तसेच अनिकेत दादा धुळप. प्रणव यांचा पुढचा चेंडू गणेश यांना पाहूया. काय न समजला चेंडू, निर्धाव चेंडू, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते प्रणव यांच्याकडून. परत एकदा प्रणव त्यांना सामोरं जातं फटकेबाजी करताना गणेश, सुंदर असा फटका. या फटक्यावरती किती धावा मिळतात ते पाहूया. एक धाव तर निश्चित. या एका धावेनंतर संघाच्या धावसंख्येत बदल. दरम्यान पहिले षटक आघाडीवरती असताना संघाची धावसंख्या होते
हॅलो रोशन दादा भाईजे.
स्वरूपात एक धाव. या एका धावेनंतर संघाची धावसंख्येत बदल. दरम्यान पहिले षटक आघाडीवरती असताना संघाची धावसंख्या होते तेरा. परत एकदा प्रत्यक्ष एकदा पुढचा चेंडू संदेश यांना. सामना मात्र रोमांचिक. सुरेख फटका. या तर मला वाटतं निश्चितच सहा धावा. या सहा धावानंतर संघाची धावसंख्या बदल, संघाची धावसंख्या होते. दरम्यान पहिले षटक आघाडीवरती असताना बिनबाद एकोणीस. संदेशांना सुंदर असा फटका. मला वाटतं टिकल स्वरूपात एक धाव. एका धावेनंतर संघाची धावसंख्या बदल, संघाची धावसंख्या होते वीस.
विदेशाला सुरेख अशी फटकबाजी फटकेबाजी करतोय तो संदेश, पाहूया. हॅलो, पुन्हा एकदा ब्रिजेश होतो. सुरेख कडे चेंडू, चेंडू जातो सात समुद्र पार सहा धावांसाठी. या सहा धावांनी संघाच्या धावसंख्येत भर बदल, संघाची धावसंख्या होते सव्वीस धावा.
कायसा खराब चेंडू, अतिरिक्त धावसंख्या बदल, संघाची धावसंख्या होते सत्तावीस.
हॅलो,
परत एकदा महेश सौरव यांचा पुढचा चेंडू महेश यांना. कायसा खराब चेंडू अतिरिक्त धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या होते अठ्ठावीस. परत एकदा सौरव यांचा पुढचा चेंडू महेश यांना. हलकासा कटवला चेंडू टेकल स्वरूपात एक धाव. एका धावानंतर संघाची धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या होते एकोणतीस. अजून सोडली मात्र तो होच खेळाडू मैदानामध्ये महेश दादा जोगळे या फटक्यावरती किती धावा मिळतात त्या सहा धावा. या सहा धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल. दरम्यान दुसऱ्या षटक आघाडीवरती असताना संघाची धावसंख्या होते बिनबाद पस्तीस.
पुढे एकदा पाचव्या चढावासाठी मारा करतो सौरभ सौरभला मारा करतो महेश दादा जोगले, एक नामवंत असं फलंदाज मित्रांनो. नक्कीच पाहूया. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू, चेंडूला सन्मान मिळाला जातो, चेंडू थेट जातो नो मॅन्स लाईन मध्ये आणि ह्या मात्र दोन धावा, या दोन धावाने संघाच्या धावसंख्येत भर आणि बदल संघाची धावसंख्या होते सदतीस.
परत एकदा सौरव यांचा पुढचा चेंडू महेश यांना. सुंदर असा फटका. या फटक्यावरती मला वाटतं निश्चित दोन धावा. या दोन धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल संघाची धावसंख्या होते एकोणचाळीस. परत एकदा पुढचा चेंडू महेश यांना. सहा धावा. या सहा धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल संघाची धावसंख्या होते पंचेचाळीस. परत एकदा याही मला वाटतं सहा धावा. मंडळाचे ऑलराऊंडर धावा पुकारायच्या सहा धावा. या सहा धावानंतर संघाच्या धावसंख्येत बदल संघाची धावसंख्या होते.
दरम्यान दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर एकावन्न. पहिल्या संघाकडून दुसऱ्या षटकाकडून राकेश, त्यांना सामोर जातील संदेश. पाहूया राकेश यांचा पुढचा चेंडू संदेश यांना आणि सुंदर असं तोळ्या चेंडू फटक्यावरती किती धावा मिळतात ते पाहूया. आणि झेलबाद होते संदेश यांच्या स्वरूपात मोठा झटका भेटतोय चॅलेंजर आंबव या संघाला.
तुला मैदानात दाखवतो माय फेवरेट प्लेअर भिवाय ज्ञानेश्वर हे मैदानामध्ये दाखवतो मित्रांनो. हा देखील खेळाडू नामवंत खेळाडू, एक अष्टपैलू खेळाडू म्हणून त्याची ओळख असा ज्ञानेश्वर हे मैदानात दाखवत होतो. पाहूया सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो राकेश. पहिल्या चेंडूवर संदेश त्याला बाद केलाय. सूर्य चेंडू एक नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू रोखला जातोय. एक धावेवर समाधान मानतोय आणि आता मात्र स्ट्राईकला येतोय तो महेश दादा जोगले. हॅलो पुन्हा एकदा सूर्य गटविया चेंडू चेंडू थेट जातोय सीमा पार आणि या मात्र सहा धावा. या सहा धावाने संघाच्या धावसंख्येत भर आणि बदल. संघाची धावसंख्या होते अठ्ठावन्न धावा. सूर्य कशी फलंदाजी करतायत ते महेश दादा जोगले.
परत एकदा राकेश यांचा पुढचा चेंडू, त्यांना ताबडतोब बल्लेबाजी करताना जाईल महेश. पाहूया हा मात्र सुंदर फटका. या फटक्यावरती मात्र मला वाटतं निश्चितच दोन धावा. या दोन धावानंतर संघाची धावसंख्येबद्दल संघाची धावसंख्या होते. दरम्यान तिसरे षटक आघाडीवरती असताना एक बाद साठ. परत एकदा राकेश त्यांना सामोरं जातील फटकेबाजी करताना महेश आणि झेलबाद होते महेश यांच्या स्वरूपात मोठा झटका भेटतोय चॅलेंजर आंबव या संघाला. त्यांची जागा करण्यासाठी ते कैलास. परत एकदा राकेश राकेश यांचा पुढचा चेंडू कैलास यांना हलकासा कटवला चेंडू. दरम्यान तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते दोन बाद साठ.
त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो पंकज घडशी. पुन्हा एकदा काय संबंध चेंडू पंकजाला सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो सीताराम.
पुन्हा एकदा पंधरा धावासाठी मार्ग करतो सीताराम. सुंदर उडवले चेंडू, चेंडू उचलला जातो, थेट जातो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये, क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये. पंच
दोन धावा. या दोन धावानंतर संघाच्या धावसंख्येपर्यंत संघाची धावसंख्या होते बासष्ट. परत एकदा सीतारामाचा पुढचा चेंडू पंकज यांना काय सणास मधला चेंडू पाहूया. चोरटी एक धाव आणि अशा तीन धावा चोरट्या पूर्ण केल्यात. त्या तीन धावानंतर संघाच्या धावसंख्येमध्ये संघाची धावसंख्या होते पासष्ट. परत एकदा सीतारामाचा पुढचा चेंडू कैलाश यांना पाहूया. एक धाव. या एका धावेनंतर संघाची धावसंख्या संघाची धावसंख्या होते सहासष्ट.
हॅलो, त्याचप्रमाणे पंकज वाजवतोय आणि आपल्या तंबूत परततोय, त्याची जागा घेण्यासाठी येतो तो सुयोग. आता मग स्ट्राईक असणार तो कैलास दादा हेमंत. पाहूया, सुंदर अशी गोलंदाजी करतोय तो सीताराम. आणि आता मात्र कैलास बाब येतोय आणि आपल्या तंबूत परततोय. चौथ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाले सहासष्ट, सदुसष्ट धावांचं आव्हान ठेवलं इथे एरंडवाडी या संघासमोर.